नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. येवल्यात मंत्री संजय शिरसाट यांच्या समर्थकांकडून फटाके फोडून जल्लोष साजरा करण्यात आला. सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांची संभाजीनगरच्या पालकमंत्रीपदी निवड झाल्याबद्दल येवल्यातील त्यांच्या समर्थकांनी फटाके फोडत एकमेकाला पेढे भरवत जल्लोष साजरा केला. जावळे ग्रुपच्या वतीनं हा जल्लोष साजरा करण्यात आला. याप्रसंगी मुकेश जावळे मित्रमंडळाचे अध्यक्ष मुकेश जावळे, भीमभाऊ जावळे, दीपक पवार, धीरज कंडारे, गौरव सूर्यवंशी, शुभम सूर्यवंशी, आकाश शिंदे, अण्णा गायकवाड, अनिकेत जावळे, तेजस जावळे, यश जावळे आदी उपस्थित होते. SK9 Yeola न्यूजसाठी प्रशांत कळंके, येवला.
राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजयजी शिरसाट साहेब यांना संभाजीनगरच्या पालकमंत्रीपदी निवड झाल्याबद्दल खूप खूप शुभेच्छा व मुकेश भाऊ जावळे, जावळे परिवार, मित्र परिवार यांच्याकडून आज येवल्यामध्ये फटाके फोडून व पेढे वाटून या ठिकाणी जल्लोष करण्यात आलेला आहे. धन्यवाद.
मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र SS mobile मध्येच.
मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.